छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून काल घोषित करण्यात आले. त्यामुळे सगळीकडे आनंदाचं वातावरण असून मात्र हे घोषित करण्याअगोदर dapoli तालुक्यातील श्रीमान मथुराभाई बुटाला हायस्कूल व ज्युनियर कॉलेज गावतळेचे प्राध्यापक संदीप वारके यांच्या संकल्पनेतून एकोणीस जून दोन हजार पंचवीस पासून पाचवी ते बारावीच्या वर्गांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांची नावं दिली असून प्रत्येक वर्गाच्या बाहेर एका किल्ल्याचं छायाचित्र लावण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची व त्यांनी बांधलेल्या किल्ल्यांविषयी फार माहिती नसते. या उपक्रमामुळे आता महाराजांच्या अफाट कर्तृत्वाचा परिचय विद्यार्थ्यांना होणार आहे. एकूण नऊ किल्ल्यांचे छायाचित्र वर्गाबाहेर लावण्यात आले असून पाचवी ते बारावी असे आठ वर्गांना गडकिल्ल्यांची नावे दरवाजांच्या वर लावण्यात आलेली असून प्रत्येक वर्ग हा किल्ल्याच्या नावाने आता ओळखला जाणार आहे. याचबरोबर महाराजांची वंशावळ, मराठा कालखंड, आज्ञापत्र अशी परिपूर्ण माहिती अनेक ठिकाणी लावण्यात आली असून जे किल्ल्यांचे छायाचित्र लावण्यात आले आहे ते आकाशातून टिपले असल्याने प्रत्येक किल्ल्याची भव्यता आणि बांधकाम शैली यांचं दर्शन होत आहे. याबाबत प्राध्यापक संदीप वारके म्हणाले, पूर्वी राजगड ते रायगड आणि पावनखिंड असा ट्रेक केला होता. त्यातून प्रेरणा मला मिळाली असून महाराजांकडून युद्धातील पराक्रम विद्यार्थ्यांनी जेवढं माहिती करून घेतलं पाहिजे तेवढं शिवचरित्रातून आत्मविश्वास, चिकाटी, नियोजन आणि दृढ निश्चय या बाबी जर शिकल्या तर प्रत्येक विद्यार्थी हा जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नसल्याचं या ठिकाणी प्राध्यापकांनी स्पष्ट केलं आहे.